हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Manifested. Manifested हा मॅनिफेस्टचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. मॅनिफेस्टेडचा मराठीत अर्थ प्रकट, स्पष्ट, उघड, व्यक्त करणे, प्रकट करणे, डोळ्यांनी स्पष्ट दिसणे, निसंशयपणे सिद्ध किंवा स्पष्ट होणे होत आहे. मॅनिफेस्टेडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She manifested little interest in her studies. दुसरा वाक्य आहे, He easily manifested the truth of his statement. तिसरा वाक्य आहे, The symptoms manifested themselves ten days later. चौथा वाक्य आहे, He manifested a pleasing personality on stage. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.